पारनेर तालुक्यातील श्री क्षेत्र कोरठण खंडोबाचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 3 दिवस चालणारा हा यात्रोत्सव भाविकांसाठी पर्वणी ठरतो. पाली येथून खंडोबा या ठिकाणी आल्याची आख्यायिका सांगितली जाते. खंडोबाच्या विवाहापासून यात्रेला सुरुवात होते. नवसाचे बैलगाडे धावतात तर मानाच्या काठ्या लागल्यानंतर यात्रेची सांगता होते. यात्रेमध्ये मोठे हॉटेल्स, पाळणे, सर्व प्रकारचे शेती अवजारे, गृहोपयोगी वस्तू या ठिकाणी मिळत असतात. महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून कोरठण खंडोबा समजला जातो. हा खंडोबा ब्राह्मणवाडा या ठिकाणच्या काठीला गाभाऱ्याचा मान तर बेल्लेगावच्या काठीला कळसाचा मान असतो. ही परंपरा आजही कायम आहे. पाली या ठिकाणावरून ब्राह्मणवाड्याचा भक्त खंडोबासोबत आल्याने त्यांना गाभाऱ्याचा मान तर बेल्लेकरांनी मंदिराची उभारणी केल्याने त्यांना शिखराचा मान अशी परंपरा सांगितली जाते. त्याबरोबरच कळस, साकोरी यांच्यासह अनेक गावच्या काठ्या या मंदिराच्या गाभाऱ्याला लावल्या जातात व ही नवसाच्या काठ्याही त्याबरोबर असतात. भजी जिलेबीसह भरलेले हॉटेल्स, मोठे मोठे स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मोठ्या उत्साहामध्ये 3 दिवस कोरठण खंडोबा देवाचा यात्रोत्सव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. खंडोबाचा तळी भंडार केला जातो, भंडाऱ्याची उधळणही केली जाते व सदानंदाचा येळकट करून या यात्रोत्सवाची सांगता मोठ्या थाटात केली जाते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कोरठण खंडोबा देवस्थान, पारनेर. आज श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानचा यात्रोत्सव या ठिकाणी सुरू आहे. माझ्यासोबत एक पुजारी आहे. दादा, तुमचं नाव काय?
क्षीरसागर, दत्तात्रय क्षीरसागर.
काय सांगाल, कोरठण खंडोबाची जी यात्रा भरली जाते तिचं महत्व काय आहे?
पौष पौर्णिमेचा जो दिवस असतो तो दिवस खंडेरायाच्या लग्नाचा दिवस असतो आणि त्या लग्नाचा दिवस म्हणून त्या दिवशी ते यात्रा उत्सव साजरा, त्या दिवसापासून यात्रा उत्सव साजरा होतो.
किती दिवस चालतो?
3 दिवस.
काय काय असतं?
पहिल्या दिवशी देवाचं पौर्णिमा, त्यानंतर देवाचा लग्न सोहळा झाला.
त्यानंतर दिवसभर दर्शनाचा कार्यक्रम पालखी सेवेला होतो. दुसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यत होत असते आणि तिसऱ्या दिवशी मानाच्या काठ्यांची मिरवणूक होऊन यात्रेची सांगता होते.
हा जो काठीचा मान असतो हा कसा असतो? ज्या पहिली काठी जी लागते ती गाभाऱ्यात लागते, दुसरी लागते ती कळसाला लागते, त्याच्यानंतर बाकीच्या आतमध्ये, हे महत्व काय आहे?
पहिली जी काठी आहे ती काठी ब्राह्मणवाड्याची असते. ब्राह्मणवाडेकरांच्या बरोबर त्या ठिकाणी ब्राह्मणवाड्याच्या भक्ताबरोबर देव या ठिकाणी आलेले पालीवरून. आणि दुसरी जी काठी आहे ही बेले ग्रामस्थांची आहे. बेले ग्रामस्थांनी हे मंदिर बांधलेले आहे त्या काळी, पूर्वीच्या काळी, म्हणून त्या बेल्याच्या काठीचा मान वर शिखराला असतो आणि ब्राह्मणवाड्याच्या काठीचा मान हा देवाच्या चरणावर असतो. त्या पद्धतीने आणि तो काठीचा जो काही आनंद उत्सव असतो तो पाहण्यासाठी भाविक हे पूर्ण लाखो समाजाने या ठिकाणी जमा होतात आणि ते काठ्या लागल्यानंतर यात्रेची सांगता होते.
म्हणजे आता काठी लागली, यात्रेची सांगता होते का?
यात्रेचं सांगता झाली.
साधारणतः किती ठिकाणचं कुलदैवत आहे, किती गावांचं?
हे पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे.
म्हणजे या ठिकाणी आता आम्ही पाहतोय की बैलगाड्यामधून लोक येत असतात, त्याचं काय महत्व आहे?
बैलगाडे हा एक देवदर्शनाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कुठल्याही बक्षीस नाही बैलगाडी. फक्त बैलगाडे घाट हा इथं फक्त देवदर्शनाचा, हा नवसाची गाडी, याच्यामध्ये काय कुठलं बक्षीस नाही किंवा काय. जे काही भाविक भक्त प्रत्येक बैलगाडी घेऊन येते देवाला, देवाला जे काही दर्शनासाठी बैल घेऊन येतात ते बैलगाड्याच घाटात पळवतात. आणि मानातला जो काही गाडा आहे तो गाडा म्हणजे शेलार कंपनीचा असतो आणि तो शेलार कंपनीचा मानाचा गाडा आहे. त्या पद्धतीने गाडाचा मान त्यांना असतो. 100 वर्षापासून त्यांचा मान आहे. तो मानाचा गाडा सुटल्याच्या नंतर बाकीचे गाडे पळतात.
आज यात्रेची सांगता होते.
यात्रेत
पिढ्यान पिढ्या
दत्तात्रय क्षीरसागर
गाव कुठलं?
हेच कोरठणच.
कोरठणचे का?
एक मिनिट, एक मिनिट मॅडम या.
हे कोरठण खंडोबाचे पुजारी होते. यांचं या ठिकाणी हे जे पिढ्यान पिढ्याचं देवस्थान त्यांनी या ठिकाणी पूजा करत असतात.
राजश्री या पुढे या.
कोरठण.